आज अनेक समस्या आहेत, महागाईसारखे संकट आहे, बेकारीसारखे संकट आहे. आजचं सरकार तरुणांच्या हाताला काम द्यायला काही पावले टाकत नाही. आजचं सरकार भगिनींना प्रपंच चालवायला महागाईच्या सुटका करायची जी आवश्यकता आहे त्याच्यामध्ये त्या लक्ष देत नाहीत. आणि त्यामुळे चुकीच्या लोकांच्या हातात सत्ता आहे, ती सत्ता उद्या संधी मिळेल त्यावेळेस त्यांच्या हातात काढून देणं आणि महाराष्ट्राचं राज्य हे महाविकास आघाडीच्या हातात देणं हे ऐतिहासिक काम तुम्हाला करायचंय. मी तुम्हाला शब्द देतो की राज्य तुम्ही हातामध्ये द्या, महाराष्ट्राचा चेहरा हा बदलल्याशिवाय आम्ही लोक स्वस्थ बसणार नाही. त्या कामाला तुमची साथ मिळेल एवढीच अपेक्षा या ठिकाणी करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा Times Today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.